Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Ladki Bahin योजनेबाबत सरकारचा मोठा निर्णय. सरकारने केल्यात लाडकी बहिणीबाबत विविध सूचना. काय केलेल्या आहेत सूचना, जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना सुरू झाल्यापासूनच चर्चेचा विषय ठरली आहे. निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या या योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे आता महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. एकीकडे खात्यात 1,500 रुपये जमा झाल्याने लाडक्या बहिणी खुशीत आहेत, तर दुसरीकडे आता या योजनेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर भार येईल अशी आरवळी विरोधकांनी निवडणुकीच्या आधीपासून उठवली होती. आर्थिक ताण आल्याने ही योजना लवकरच बंद केली जाईल असंही काही विरोधकांनी म्हटलं होतं. मात्र या योजनेसाठी सरकारने पुढच्या 5 वर्षाच्या निधीची तरतूद केली असल्याचं सरकारमधील काही बड्या नेत्यांनी सांगितलं आहे. असं सगळं असताना देखील आता या योजनेमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मोठा निर्णय घ्यावा लागला आहे. लाडक्या बहिणींनी दिल्या जाणाऱ्या या लाभामुळे आता सरकारच्या तिजोरीवर ताण आल्याचं दिसत आहे. एकीकडे शिक्षकांचे पगार लाडकी बहीण योजनेमुळे रखडले असल्याचं बोललं जात आहे, तर त्याच अनुषंगाने आता हा ताण कमी करण्यासाठी राज्य सरकारकडून शासकीय खर्चावर कात्री लावण्यास सुरुवात करण्यात आली आहे. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनातून शासकीय खर्चात 55% घट झाल्याचं बघायला मिळत आहे. एकीकडे वित्तीय तुटीत दिवसेंदिवस वाढ होत आहे, तर दुसरीकडे लाडकी बहीण योजनेमुळे साधारण 40,000 कोटी रुपयांची आणखी भर पडणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सरकारने खर्चात कपात केली आहे. राज्य सरकारचा ऊर्जा विभाग, समाज कल्याण विभाग, क्रीडा विभाग आणि इतर विभागातील वाजवी खर्चाला कात्री लावण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. धन्यवाद.